शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेशी नाळ जुळलेले कार्यकुशल उत्तम संघटक, खंबीर नेतृत्व ॲडव्होकेट सोमनाथ उर्फ सोमेश वैद्य यांना काशीपीठाचे जगद्गुरू श्री श्री 1008 डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांनी दक्षिण सोलापूर विधानसभेचा गड सर करण्यासाठी शुभाशीर्वाद दिले. हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे शनिवारी 27 जुलै रोजी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या 9व्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर APJ Abdul Kalam कौशल्य विकास केंद्र, ड्रीम फाउंडेशन व स्वयं शिक्षा एज्युकेशन फाउंडेशन, जुळे सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विविध क्षेत्रात नावलौकिक केलेल्या विद्वानांच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून काशीपीठाचे जगद्गुरू श्री श्री 1008 डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या सोमेश वैद्य यांना सकारात्मक शुभ आशीर्वाद देऊन विजयी होण्याचा कौल दिला. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन महास्वामीजींच्या हस्ते करून करण्यात आलं. स्वागताध्यक्ष सोमेश वैद्य यांनी मनोगत व्यक्त करताना लिंगायत, धनगर, मुस्लिम सर्व जाती धर्मातील उपेक्षित, गोरगरीब, वंचित, पीडित, शोषित घटकांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी विधानसभा लढवणार असल्याचं प्रतिपादन केलं. यापूर्वीही सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक समाजोपयोगी कार्यक्रम घेतल्याचंही देखील अधोरेखित केलंय. होय, भारत जागतिक महासत्ता होणारच या विषयावर वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अशोक नगरकर यांचं सखोल आणि सर्वसमावेशक व्याख्यान झालं. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री श्री शिवपुत्र महास्वामींजी, मठाधिपती बसवरूढ मठ आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे उपस्थित होते. या दिमाखदार कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ भतगुनकी यांनी केलंय. Chandsaheb Shaikh, Dharashiv news reporter, Mangrul, Dharashiv.